चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो <coughs> अट्रॉसिटी अॅक्ट ते धनंजय मुंडे धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा ना, होणारी नाहीत कदाचित त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सीएम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे ते होणारी नाही त्यांना महाराष्ट्र पोलिसांना देतो की त्यांनी मला पकडून दाखवा मित्रांनो मी मध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंट मध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या मी भेटणार नाही इथून पुढे दोन कार्ड दोन मोबाईल दोन आय एम चेंज करणार दोन स्टेट बदलणार इथून पुढे रामकृष्ण मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटर बद्दल खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो अट्रॉसिटी <coughs> ऍक्ट तर जे कोणी फिर गजानन काटकर काहीतरी फिर शिवाजीनगर बिलचे तर त्यांची पहिल्यांदा माफी मागतो त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या तर मी ते बोलण्याचा ओघात बोललो असेल ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो आणि काल मी इंटरव्ह्यू त्यांना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला जाऊन प्रयत्न केला परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाही कदाचित त्यांना खूप सपोर्ट आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सीएम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे ते होणार त्यांना आरोपी केलेही नाही जाणार तेवढे ते पुरावे दाबले गेलेले तर मित्रांनो कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवा मित्रांनो मी सायबर मध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंट मध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या मी भेटणार नाही मी रोज दोन गाड्या चेंज करतो इथून पुढे दोन कार्ड दोन मोबाईल दोन आय एम ए सगळे चेंज करणार दोन स्टेट बदलणार इथून पुढे तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं त्याच्या अगोदर चा। मी खऱ्या मार मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे माझा अँटी सेक्युरिटी बिल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये मा वकिलांना बोललो मी या विषयावरती काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इन्स्टाला आणि माझ्या फेसबुकला रणजित रेड्डी पी एस आय त्याला आणि फेसबुक पी एस आय रणजित कासले त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही सांगला वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीड त्यांचे नंबर पाठवून मित्रांनो एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय टेक केअर अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा